त्यांनू पोय तू हर्षाली नानो, त्यांनू पोय तू हर्षाली नानो.
समोर बघा दादा, इकडे दादा.
गाँव में कौन आयला है? बैंड का नाम क्या है?
मराठी लग्नातील हळदीची प्रथा म्हणजे वधूवरांना हळदीचा लेप लावण्याचा एक मंगलमय विधी आहे, जो त्यांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी तसेच त्वचेला सौंदर्य आणि शुद्धता देण्यासाठी तसेच नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी शुभ मानला जातो. या ठिकाणी हळदीची गाणी, उटणे लावून आंघोळ घालणे आणि हळद वधूवराकडे पाठवणे यासारख्या विधींचा समावेश असतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. असाच सुंदर असा हर्षल व हर्षालीचा हळदीचा कार्यक्रम पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत तावशे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी. चला तर मग मित्रांनो.
त्यांनू पोय तू हर्षाली नानो, त्यांनू पोय तू हर्षाली नानो.
आम्ही सगळे बेनो हर्षलने आत्या सर.
असो का? गाव सांगू तुम्हाला आता एक एक नु जोशमा सांगू गाव. तुम्हाला गाव कुठलं होतं?
मी लोणीनी आत्या सर.
लोणी नी आत्या. तुम्ही? जापोरा. तुम्हारू? जुरखेडा. तुम्हारू?
मनवेल.
मनवेल. थांबवा त्या. वागडू. तुम्हारू? बोरखेडा. तुम्हारू?
आम्ही पुण्याचे.
कुरवेल. कुरवेल. तुम्हारू?
आम्ही नवरदेव.
आजी न तावसा नाही जात. जळगाव. जळगाव. तुम्ही? फूक नगरी. हा, ओके.
मित्रांनो, या ठिकाणी नवरदेवचे मामा दिनेश पाटील नवरदेवाला अंगठी देताना तुम्ही पाहू शकतात. हळदीचा सुंदर असा कार्यक्रम मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हर्षल व हर्षालीचा सुंदर असा हळदीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. दीप व ईशित या ठिकाणी स्वागत करताना.
दीप, इकडे. इथं उभे राहा, इथं उभे राहा. पिवळे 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 उभे राहा अगोदर.
तुम्ही थांबा बेटा, तुमचं नंतर काढतो.
मित्रांनो, रात्री देव मामलेदार व सोर सम्राट हे दोन बँड असल्यामुळे बॉडीगार्ड्स या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, मीही त्यांच्यासोबत एक फोटो घेतला.
इकडे पहा बेटा, पियू. बस मामी, तो आते गाडीमा बस या. माझे मामा आदरणीय कैलास मंगल पाटील तोंदेकर यांचं पण आगमन झालेलं आहे तावशाला, तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. आणि पियू दीदी, पप्पा कुठे गेले बेटा? पप्पा कुठे गेले? ऑफिस असं आहे का? जेवण घेतो मामी, कुणी आली नाही दोनच जण ना? हां हां, बाय कर बेटा. चालेल मामा, जाऊ दे. चल मामी.
कांड्या भरे रुक्मणी पोय तू करे राय रुक्मणी पोय तू त्यांनू पोय तू कोणानो त्यांनू पोय तू कोणानो त्यांनू पोय तू हर्षल नानो त्यांनू पोय तू हर्षल नानो.
तुमची मुलगी वाट लावू का? समोर बघा ताई, थांबा ना. समोर सर इकडे. ओके. ताई थांबता का समोर? अ भैया
यार पाणी बॉटल.
चला.
फोटो पण काढा.
चला समोर बघा दादा इकडे. दादा थांब.
हा चलो आओ आओ ना इकडे आओ ना. चलो. ते काय नाव पुष्प सर.
तर मित्रांनो, आता जेवण सुरू झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
मग तुम्ही
तसं का करणार रे मी अनपेक्षित.
हा चालित तर नाव मग तुम्ही हा तिकडे तू नाव
ते पण त्याच्यात पण
मग नाही युट्यूबवर आहे डायरेक्ट, टेन्शन नको लेऊ तू. घर करता का? आओ तर त्यांच्या चालत.
राम राम करो असं. राम बस, जाओ तुम्ही पुढे आधी.
तर मित्रांनो, या ठिकाणी मी सेल्फी कॅमेऱ्याच्या माध्यमातून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आणि जेवणं आता सुरू झालेली आहेत. सर्व महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, या ठिकाणी जेवणाचा आनंद घेताना आणि जे वाढणारे आहेत सर्व मुलं, तरुण मित्रमंडळ या ठिकाणी खिचडी, खानदेशी खिचडी.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही खानदेशी खिचडी, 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 जलेबी, खिचडी.
समोर बघा सर, इकडे हात लावून ठेवा. समोर बघा ताई.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हर्षल व हर्षालीच्या हळदीचा कार्यक्रम संपन्न झाला. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.